क्रमांक 48 माऊलींच्या पालखी रथामागे. सर्वांना रामकृष्ण हरी. आपण नवीन व्हिडिओ बनवत आहोत. पहिला व्हिडिओ काढलेला आहे पालखी रथाचा वगैरे दिंड्या माऊली महाराज कदम यांचा खूपच सुंदर असा व्हिडिओ झालेला आहे. दिंडी क्रमांक 48. खूप आनंदी वातावरणामध्ये वारकरी चाललेले आहेत बघा. चेहऱ्यावर बघा कोणाच्याही लवलेश नाही. रामकृष्ण हरी माऊली. हा माऊली आपल्याकडे बघत होती. 49 दिंडी क्रमांक आहे तो आणि हा 50 दिंडी क्रमांक आहे. दिंडी क्रमांक 50, दिंडी क्रमांक 50 आहे. हा 51 पाठीमाग आहे बघा. एकनाथ नामदेव तुकाराम निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुख. ही 51 दिंडी चाललेली आहे. दिंडी क्रमांक 51. दिंडी क्रमांक 52 माऊलींच्या पालखी रथामागे ज्ञानेश्वर महाराज पायी दिंडी सोहळा, आंबेगाव तालुका दिंडी. रामकृष्ण हरी माऊली. विठ्ठलाची बघा मूर्ती डोक्यावर घेऊन चाललेले आहेत माऊली. 52 आणि ही 53 दिंडी क्रमांक. दिंडी क्रमांक 53 माऊलींच्या रथामागे पाठीमागे 54 येत आहे. 54. बारीक बारीक पाऊस चालू झालेला आहे. मृदुंग बघा कसं दाखवून घेतलेला आहे.